जालन्यातल्या महावीर चौकात ईद ए मिलादुन नबीच्या कार्यक्रमात गैरप्रकार घडल्याची अफवा. जालन्यात ईद ए मिलादुन नबीचा जुलूस शांततेत संपन्न, अफवांवर विश्वास ठेवू नये, डीवायएसपी अनंत कुलकर्णी यांचे नागरिकांना आवाहन. जालन्यातील ईद ए मिलादुन नबीची मिरवणूक शांततेत संपन्न झाली आहे. मात्र जालन्यातील महावीर चौकात ईद ए मिलादुन नबीच्या जुलूसमध्ये गैरप्रकार घडल्याची अफवा शहरात वाऱ्यासारखी पसरली आहे. तर जालन्यात ईद ए मिलादुन नबीची मिरवणूक शांततेत संपन्न झाली आहे, तर नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन जालन्याचे डीवायएसपी अनंत कुलकर्णी यांनी केले आहे. दरम्यान जालन्यातल्या महावीर चौकात पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलाय.
तर काय सांगाल, आज ईद मिलादच्या जुलूस निमित्त कसं वातावरण?
ईद ए मिलादच्या निमित्तानं शहरामध्ये भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. मोठ्या प्रमाणावर लोकांनी यामध्ये सहभाग नोंदवला. साधारणपणे 10 ते 12 हजाराचा जनसमुदाय होता. अत्यंत शांततामय वातावरणात ही मिरवणूक संपन्न झालेली आहे. शहरातल्या मुख्य रस्त्यावरून मिरवणूक होती. याकरता पोलीस अधीक्षक सरांच्या प्रत्यक्ष नियंत्रणाखाली अपर पोलीस अधीक्षक, आम्ही स्वतः आणि शहरातील सर्व प्रभारी अधिकारी, पोलीस अधिकारी आणि अंमलदार असा मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त लावण्यात आलेला होता. मिरवणूक शांततामय मार्गाने झाली. अलंकार सोडले होते आणि त्यामुळं थोडं वातावरण थोडा काळ मिरवणुकीमध्ये घबराटीचं आणि गोंधळाचं वातावरण झालेलं होतं. परंतु आम्ही तिथं हजर असल्यामुळं असं काही प्रकार नाही असं सगळ्यांना समजावून सांगितलं. त्यानंतर पुढं मिरवणूक शांततामय वातावरणात पूर्ण झालेली आहे. अफवा जर कोणी काही सोडत असेल दगडफेक झाल्याबद्दल वगैरे वगैरे, तर ते सगळं खोटं आहे. अफवांवर कोणी विश्वास ठेवू नका. शहरात वातावरण एकदम शांततेत आहे. कालची गणेश विसर्जन मिरवणूक आणि आजची ईद मिरवणूक या दोन्ही खूप शांततेमध्ये उत्साहाच्या वातावरणात संपन्न झालेल्या आहेत. कोणीही अफवावर विश्वास ठेवू नये आणि शांतता अबाधित ठेवण्याकरता मदत करावी. सर्वांना परत एकदा ईद ए मिलादच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा आणि पोलिसांना असंच सहकार्य करत राहा असं सर्व हिंदू आणि मुस्लिम जनतेला मी आवाहन करतो आणि त्यांनी आतापर्यंत केलेल्या शांततेस, राखलेल्या शांततेसाठी त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.